GMCचा आज झालेला पेपर, आत्ता IBPSने ही पेपर सुरू केलेले आहे आणि IBPSचं पेपरमधलं काठिण्य लेवल जास्तच असतं. तर बघा कुठले प्रश्न येत आहे. आता हे प्रश्न तर रिपीट होणार नाही, परंतु एक आयडिया तुम्हाला येऊन जाईल की कसा अभ्यास करायचा आहे आता पुढचे ज्यांचे पेपर राहिले त्यांना. तर सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिवस विचारलेला आहे, म्हणजेच एक असं सांगता येईल की समाजसेवकांचे जन्मदिवस किंवा पुण्यतिथ्या विचारल्या जाऊ शकतात, शक्यता आहे, परंतु रिपीट प्रश्न होणार नाही. महाराष्ट्रामधील सर्वात मोठ्या धरणाच्या क्रमांकामधील दुसऱ्या क्रमांकाचं धरण, म्हणजेच महाराष्ट्रातील जितके धरणं आहे किंवा नद्या आहे, आता पुढच्या परीक्षेला तुमच्या नद्या वगैरेवर प्रश्न राहू शकतात, तर धरण, नद्या, धबधबे व्यवस्थित करून घ्या. नागपूरमध्ये धरण, नागपूरमधील धरणावर प्रश्न होता, नागपूरचा करारावर प्रश्न होता, आदिवासींचे चळवळवर प्रश्न होता. नागपूरमधले जर सांगायचं झालं तर 8 ते 9 प्रश्न नागपूरवरच आधारित होते, म्हणून नागपूर सिटीवर आधारित चांगला अभ्यास करून जा. त्यानंतर बघा, कवी कालिदास युनिव्हर्सिटी कुठे आहे? नागपूरमध्येच आहे, म्हणजेच रामटेकमध्ये आहे, तर त्यामुळेच हा सुद्धा नागपूरवर आधारित प्रश्न होता. मत्स्य व पशु विद्यापीठ कुठे आहे? हे सुद्धा नागपूरमध्ये आहे, यावर आधारित प्रश्न होता. दीक्षाभूमीसुद्धा नागपूरमध्ये आहे, यावर आधारित प्रश्न होता विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील किल्ले, महाराष्ट्रातील किल्ल्यांवर आधारित प्रश्न होता, म्हणजेच तुम्हाला महाराष्ट्राचे जेही किल्ले आहे त्यावर आधारित संपूर्ण इन्फॉर्मेशन, माहिती व्यवस्थित घेऊन जायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज इतिहासावर आधारित प्रश्न होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर आधारित प्रश्न होता. याच्यावर एक व्हिडिओच्या माध्यमातून मी कव्हर करून देतो, किंवा टेलिग्राम आपलं जे ग्रुप आहे GMC special GMCचं आपलं टेलिग्राम ग्रुप आहे, त्याच्यावर याच्या नोट्स मी रेडी करून देतो. ठीक आहे, किल्ल्यांवर आधारितसुद्धा नोट्स उपलब्ध करून देतो. त्यानंतर नागपूर मेट्रोवर आधारित प्रश्न होता. नागपूर संबंधित मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला सर्व नोट्स उपलब्ध करून देतो, जितकं शक्य आहे तितकं कव्हर करून देतो. T20वर आधारित प्रश्न होता विद्यार्थी मित्रांनो, T20चे अध्यक्ष संबंधित प्रश्न होता. नागपूरमधील कवी कोण यावर आधारित प्रश्न होता. ठीक आहे, म्हणजे प्रश्नांची जी लेवल आहे GKमध्येच एवढं होतं, GKचे काही प्रश्न आहे ते मला मिळालेले आहे. बाकी गणितामध्ये बॉडमासवर 3 ते 4 प्रश्न येत आहे, भूमितीवर एक प्रश्न येत आहे, म्हणजेच त्याचबरोबर जे काही चालू घडामोडी आहे यावर सुद्धा थोडं काठिण्य लेवल जास्त आहे, म्हणून अभ्यास चांगला करा. आणि काठिण्य लेवल थोडं जास्त असल्यामुळे तुम्ही व्यवस्थित रिव्हिजन हे जे काही आता हे प्रश्न तर रिपीट होणार नाही, परंतु तुमचा अभ्यास व्यवस्थित जर ठेवला याचा थोडा अंदाज घेऊन तर तुम्हाला चांगले मार्क कव्हर करता येईल. ठीक आहे, प्रश्न काही रिपीट होणार नाही, परंतु एक आयडिया तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून घेता येईल. ठीक आहे, तर व्यवस्थित अभ्यास करा. आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.